साहेब नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. अ, माझे नाव राजाराम चंद्रभान जाधव, मुक्काम पोस्ट सोनजांब, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हां, ओके. हां
अ, तर माझा हा थॉम्सनचा प्लॉट आहे.
हां
तर मी फार्मड्रीम कंपनीचे ॲडविन हे औषध वापरले, त्यामुळे माझे घडं चौदाव्या दिवशी फार कमकुवत होते.
हां
तर त्या घडाची आज पोझिशन अठराव्या दिवशी कशी आहे ते तुम्ही स्वतःच डोळ्याने पहा.
हां हां.
आणि हे औषध खूप चांगले आहे, तरी आपण प्रत्येकाने औषध वापरण्याचा प्रयत्न करावा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला बदल काय जाणवला तरी?
बदल म्हणजे अतिशय बारीक घड होते. हे समोर पहा, हे दिसतंय पहा, ते हे घडपा आज कसे झाले आज काय.
हां हां हां
त्याच्यानंतर हे घडपा परत हे कसे पोझिशनमध्ये आले पहा.
हं,
हे पहा, हे काय आज आज ही पोझिशन पहा काय ही डोळ्याला आज दिसू राहिली पहा.
हां हं.
तर माझं एक मत आहे की प्रत्येक शेतकऱ्याने हे औषध बारा तेराव्या दिवशी अवश्य वापरावे. त्याच्यामध्ये का वापरायला तर पाहिजे तर म्हणजे ते घड काय पोझिशन पहा ना तुम्ही आज काय तास असता काय काय घडाची पोझिशन आहे पहा ना, किती स्ट्रॉंग.
का का वापरायला पाहिजे नाही? ह्या घडात काय बदल जाणवला इथं काय?
हा हा गड एकदम कमकुवत होता. ज्या दिवशी मी औषध मारायच्या आधी एकदम कमकुवत होता, तरी तो जिरलेला नाही.
हां हां
आजही तो थांबलेला आहे, म्हणजे पूर्णपणे पूर्ण सेट झालेला आहे, तो जाऊ शकत नाही असं झालेला आहे.
हं. अजून चांगल्या घडामध्ये काय फरक जाणवला काय?
चांगला गड तर आता हा डोळ्याला दिसतो बा. हा हा पा, हा याची पा पोझिशन काय तगडी झाली बा. याला पा बंच बिंच काय तगडी आहे पा.
हं.
हे पा, हां हे पा, हे पा ना, हे याचं डोळ्याला दिसतंय पा ना.
पुढं चला, पुढं बघूया. इथं काय जाणवते बदल? हां
हे पा, हे कमकुवत गड पा सुधारलेला इकडं.
हां
ह्या पा, हे पा, हे इथं पा, हे कसे काय झाले पा. आता हा एकदम कमकुवत होता पा.
हं.
याचे म्हणजे इतके जबरदस्त फायदे आहे का प्रत्येकाने हे अवश्य वापरायला पाहिजे.
हं.
हे पा,
ह्याच्याबरोबर तुम्ही कोणता कोणता स्प्रे घेतला होता?
याच्याबरोबर झिरो बॉन घेतलं, बोरॉन घेतलं आणि एम पंचेचाळीस घेतलं आणि ॲडविन घेतलं, असे चार औषधं एकत्र केले.
हां हां
तर तो त्याच्यामध्ये अजून सिक्स बी चालतं, पण मग सिक्स बीची गरज नाही.
हां
मुळंच हे औषधच एवढं स्ट्रॉंग आहे की गरज नाही बाकीचं त्याचं भेळ करायची.
हां.
फक्त बोरॉन आणि झिरो बॉन सफिशियंट याला, बाकीची काही टाकायची गरज नाही. तर माझं एवढंच मत आहे.
असं असं ज्यावेळी घड होतं तिथं त्यावेळी काय फरक जाणवला तिथं ह्या घडावर?
हां, हे पहा ना, आता हे कमकुवतच होते. हे पहा, हे पूर्णपणे थांबलेले, पूर्ण स्वेट झालेले पहा, म्हणजे जाणारच नाही अशा अवस्थेत आहे.
हां हां हं.
हे तर यांची अवस्था फारच गंभीर होती.
हं, हं.
तर कुठलाच घड म्हणजे हा जिरलाच नाही, पूर्णपणे पूर्ण घडाचं पोझिशन एकदम क्लिअर झालेले.
हं. आता ह्या ह्या जो टोक आहे ह्या टोकामध्ये तुम्ही तुम्हाला काय बदल जाणवला ते चांगल्या घडामध्ये अजून?
हां, आता पाकळ्याच पकडल्या ना त्याने डायरेक्टली, पूर्णपणे पाकळ्या पकडल्या, काहीच विषयच नाही ना.
हां हं.
हे काय डायरेक्टली म्हणजे पूर्णपणे पूर्णपणे पाते घेतले त्याने, स्ट्रॉंगनेस घेतलं पूर्णपणे. हे पहा, हे घडे म्हणजे डायरेक्टली पूर्णपणे ते स्ट्रॉंगनेस घेतलेले पहा. त्याचे पाते पाकळ्या बिकळ्या काही सुटलेले त्याचे पूर्णपणे, काही म्हणजे विषयच नाही राहिले.
हं. अजून शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही?
हेच आहे बुवा, चांगले औषध आहे, वापरायला पाहिजे.
आता जी घड जिरण्याची समस्या सगळीकडे जाणवत आहे.
हा, सगळीकडे तेच चालू आहे, वेगळं काहीच नाही.
हां.
बरेच काही प्रॅक्टिस आहे, पण माझ्या मते माझा अनुभव चालले आहे, खूप चांगलं औषध आहे माझं.
हं. हो ना.
हां, एकच नंबर, काहीच अडचण नाही. प्रत्येक शेतकऱ्यांना वापरून पाहायलाच पाहिजे.
चालेल, thank you.